आता आम्ही लद्दाखला पोचलेले आहेत. भरपूर गरम होते इथे. जसं काय पंजाबला कसं गरम होतं तर तसंच इथे पण जाम गरम होते. हा बघा, पूर्ण थकलेला, एकदम आरामात बसत आहे, थकला आहे पूर्ण. अमित धवने हे आमच्या रूमचे व्यवस्था करत आहेत, व्यवस्थापक आहे ते. प्रत्येकांचे रूमवर तिघंजण आहेत, तर तिघांची नावं घेऊन ते तिघांना वरती पाठवत आहेत.
याला लाईक करायला लागेल आपल्याला.
प्रत्येक रूममध्ये तिघंजण राहणार आहेत.
हा, मग ज्यांना यायचं असेल त्यांनी सांगा तसं हे करायला.
नाही, अलग अलग आहे. चार रूम आहेत आपल्या. आता आम्ही चाललोय रूममध्ये. परत काय म्हणतो, काय मजा आली की नाही?
कसं हे बताव ना, कसं आहे?
रूम बघा, रूम पण मस्त आहे, छान आहे.
तिघांसाठीच फक्त.
तिघांसाठी फक्त.
हे असं आहे बस.
ए, तू इकडे राहा.
गरम पाणी. हमारे रूम ये
नसीब तूने ये हमारा रूम है.
आपला रूम आहे ना ह्यो?
ही आमची रूम आहे.
ही आमची रूम आहे.
आज आम्ही इकडे रात्र काढणार आहोत आज.
पुन्हा रात
तिघांना दिलेल्या रूम कमी होते, आम्ही चार जण घेतले, ऍडजस्ट केलंय आम्ही.
ऍडजस्ट केलं आहे.
ऍडजस्टमेंट.
तिघांसाठी आहे, पण चार जण ॲडजस्ट करणार तिथे आम्ही. आम्ही तयारी वगैरे केली आहे. चिराग, फ्रेश झाले काय आपण?
फ्रेश झाले, फ्रेश झाले. आंघोळ गेली मस्त थंड पाण्याने.
थंड पाण्याने आंघोळ केली. 2 दिवस झाले तेच कपडे घालून. आता आपण कुठे चालले?
LOC border, POK border आणि एक आर्मीवाल्यांनी मंदिर बांधलं तिथे.
आता आपण किती वेळ लागेल जायला तिकडे?
14 किलोमीटर आहे.
14 किलोमीटर.
का मानलं मी.
कोणत्या रूम मध्ये येतात तो चालले.
एका 2000 नाही, सहा ना.
हा, ते करा.
2000 रुपये देऊन गाडी बुकिंग केली आहे. काय रे?
आता आम्ही चालले कारगिलला.
कारगिलला चालले मी. हे कोणाच्या पैसा हरवला?
सनीच्या पॉकेट गेली.
शनीच्या पॉकेट हरवली. मित्राचा पॉकेट हरवला आहे. तो बिचारा आता काय कर, टेन्शनमध्ये पण आहे. तो वरतीच राहिलाय.
आम्ही दोन सांगू.
काय काय बघ, एकदम भारी चिनी चिनी टाईप तयारी केलाय नाही.
हा इथलाच वाटतो सेम ना.
आता काय पाहिजे तुम्हाला कळायला लागेल. ए भजले ना.
Bunker bunker.
इथे कारगिल वॉरच्या दरम्यान सैनिक लपून राहायचे.
अच्छा.
इंडिया को मिला था दो विलेज, एक विलेज नीचे हो गया, एक विलेज ये हो गया. उसके ऊपर में आपको बॉर्डर अभी आपने बाइनोकुलर से देख लिया, ऊपर टॉप बॉर्डर देख लिया. अब उस पीक के पीछे में हाईएस्ट पीक है, वो देख रहे हैं ना, उस पर भी इंडियन पोस्ट है. आपने वो बाइनोकुलर से वो भी देखा होगा, जिसपे ये वाल जैसे बने हैं ना, देख लिया. अभी आप देखना चाहते हैं तो ये विलेज यही विलेज है. एक विलेज अभी आपको नीचे दिखाया, अगर आप देखना चाहते तो ऊपर चढ़ सकता है, कोई उसमें ना छोड़ने वाली बात है. तो मंदिर तो इम्पोर्टेंट है, मंदिर तो नीचे है, मंदिर नीचे है, क्योंकि वार के दिनों में गोलाबारी होकर साइड से गोला गिरा था, लेकिन फटा कोई भी नहीं था.
अंदर पड़ेल नाही वरच्या मध्ये बघायला भेटणार आपल्याला.
तो
ऊपर कितना दूर है ऊपर?
यहाँ पे 3 किलोमीटर तो जाना चाहिए, तो चलो
नंतर आपल्या मंदिरात पण जायचं असं.
चलो मिलेगा ना अपने को?
मंदिर तो नीचे मिल जाएगा, मंदिर तो नीचे है ना, इधर नहीं है.
वो मिलेगा ना अपने आते समय?
आते समय अगर मंदिर
लेकिन मंदिर बंद नहीं होता है ना सब.
त्यांनी जी माहिती दिली आहे ती मस्त एकदम चांगली माहिती दिलेली आहे. भारत माता की जय. आता मी वरती चढतायत. तुम्हाला मी पाकिस्तानचा बॉर्डर दाखवतो, आपले इंडिया आणि पाकिस्तान. हा भाग आहे तो पाकिस्तानचा आहे. इथे आपले इंडिया बॉर्डर आहे. हा हॅलिपॅड आहे आणि याच्यावर आर्मी आहेत, आपले फौजी आहेत त्याच्यावरती. हे व्हाईट कलरचं दिसतंय ना तुम्हाला, ते फौजी आहेत. याच्यावरती पण आहेत फौजी आपले आणि इकडे पण आहेत. इथे जे आहेत आपले फौजी ते 2 वर्ष 1.5 वर्ष तिकडेच राहतात. ते तिकडेच राहणार, तिकडेच खाणार पिणार, सर्व त्यांचं तिकडेच. ते घरी जात नाही. ते आहेत म्हणून आपण आहेत. हे बघा, हे वरती पण आहे, व्हाईट कलरचं दिसते ना, तेवढं झूम जात नाही माझं. हे बघा, इथे पण आपले आर्मी आहेत. हे सर्व आले आहेत, ते बघण्यासाठी आलेले आहेत.
आणि इतना वो झंडा नहीं दिखाई दे.
तर इथे भरपूर लोक येतात बघण्यासाठी.
इथे बर्फ मजबूत पडतो. इकडनं जो रिटर्न जातो आर्मी, तर तिथे मंदिरात एक घंटी लावतो.
आम्हाला ड्रायव्हरनी पण माहिती दिली आहे.
अजून पण वाटत तेच आहे ना, दोन कुत्रे आहेत बाजूला.
अरे बाहेरून वाटते इकडं. काय तसेच तसेच ना दोन बाहेर सेम तसेच आणि असेच करतात.
तो वालाच पाहिजे.
असे दोन कुत्रे आहेत, ते बाहेर आहेत, तुम्हाला मी दाखवतो आता.
कुत्रा आहे ना, तोच वरती येत आणि तो नीचे
सेम असेच कलरचे आहेत. आम्ही आता मंदिरामध्ये शिरलो आहे.
हे बघा, हेच ते कुत्रे सेम फोटोमध्ये होते ना, हेच आहेत.
हा मंदिर आहे तो शंकराचा आहे. 171ला इकडे शंकराची मूर्ती होती. तेव्हा युद्ध झालं होतं पाकिस्तान आणि इंडिया.
व्हाईट आणि चॉकलेटी. आता आम्ही जेवण करायला आलो आहे.
तेव्हा त्यांनी महादेवाच्या इथे बॉम्ब टाकला होता.
जेवणासाठी काय आहे ते बघूया आपण.
तेव्हा ते बॉम्ब फुटला नाही तिथे.
प्लेट घेतोय,
आपले जे फौजी होते त्यांनी ते उचलून बॉम्ब बाहेर घेऊन बाहेर नेऊन टाकले.
भात काकडी घेतले आणि चिकनची भाजी आहे,
तेव्हा ते बॉम्ब फुटले, नाही तर असे बॉम्ब फुटत नव्हते.
चपाती आणि भेंडी आहे.
तेव्हा ते आपले फौजी आहेत त्यांना आपले महादेव प्रसन्न झाले. तेव्हा त्यांनी हा मंदिर बांधला आपल्या आर्मीने.
आम्ही जेव्हा LOC बॉर्डरला गेले होते तर तिथे 2 महिने, 2 वर्षांनी किंवा 1.5 वर्षांनी जेव्हा आर्मी म्हणजे आपले फौजी जेव्हा रिटर्न येतो तेव्हा तो इथे येऊन
टेस्टी आहे का? हां, मला ना पसंत आला जेवण. भाऊ, तुम्हाला का
जो फौजी तिकडनं परत येतो ना तेव्हा तो या मंदिरात एक घंटा लावून जातो.
मजा नाही परत
प्रत्येक फौजी आपले नशिबाने परत येतात ना, ते प्रत्येक तसेच करतात.
मावरात पाहिजे हे चिकन बिकन ना पाहिजे तुम्हाला रे.
हे बघा, आणि इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे.
आमची भाजी
यांना चव लागलं एकदम. तुला बटर, तुला कसं लागलंय? हा
तिकडे थोडा थोडा तिकडे तिकडे.
भरत भाऊ, इकडे ना.
शाकाहारी, शाकाहारी खाला.
काय केलं, कसं वाटलं?
काय होतं भाजी?
चांगला लागला? इकडे चांगला नाही लागत.
खाला मी.